राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष स्वतः शरद पवार यांनी एका कार्यक्रमादरम्यान सांगितलं की त्यांनीच वसंत दादांचं सरकार पाडलं आणि तेही त्यांनी पहिल्यांदा ही अशी जाहीरपणे कबुली दिली आहे. महत्वाचं म्हणजे हा किस्सा आहे सत्तरच्या दशकातील राजकारणाचा आणि त्यांनी नेमकं या प्रकरणावर बोलताना जे काही म्हटलंय त्यामुळे सध्याच्या राजकारणात अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांच्या पक्षाला देखील चांगलाच कॉन्फिडन्स आला असणार आहे. नेमकं हे प्रकरण काय आहे, शरद पवारांनी असं काय म्हटलंय, काय सांगितलंय, हे सगळं काही आपण जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. दरम्यान जर तुम्ही चॅनलवर नवीन आलाय तर लगेच सबस्क्राईब करा prime time maharashtra, कारण असे राजकीय घडामोडी आणि घडामोडींमागील राजकारण आम्ही नेहमी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. माझं नाव ओमकार साळवी आणि या विषयाला आपण सुरुवातीपासून सुरू करूया. आजकाल राज्यात दोन हजार एकोणीस मध्ये आलेल्या महाविकास आघाडीचे सरकार एकनाथ शिंदे यांच्या बंडामुळे कसं पडलंय, त्यानंतर त्यांनी कसं महायुतीचं सरकार स्थापन केलं ज्यात ते मुख्यमंत्री झाले आणि मग अजित पवारांनी राष्ट्रवादी कशी फोडली, त्यांना उपमुख्यमंत्रीपद कसं मिळालं आणि त्यांनी कशी सत्ता मिळवली, या सगळ्याची चर्चा नेहमी रंगत असते. पण सध्या या प्रकरणात या संपूर्ण घटनेवर सुनावणी सुरू आहे. कोर्टात याचा निकाल लागणार आहे पक्षफोडी संदर्भात. आमदार अपात्रतेच्या राजकीय घडामोडींपासून ते पक्ष कुणाचा, पक्षचिन्ह कुणाचं याबाबतच्या घटना लवकरच अजून रंगणार आहे आणि पुढच्या वर्षीच्या सुरुवातीपर्यंत जवळजवळ यातलं सगळं चित्र जे आहे ते स्पष्ट होईल, आपल्याला कळून जाईल. मात्र यात या पक्षफोडी संदर्भातच शरद पवारांनी एक महत्त्वाचं वक्तव्य केलंय. ते वक्तव्य नक्की काय आहे, कुठे केलंय ते मी तुम्हाला आधी सांगतो. शरद पवार ज्येष्ठ काँग्रेस नेते उल्हास पवार यांच्या एक्क्याऐंशीव्या वाढदिवसानिमित्त आयोजित एक अभिष्ट चिंतनाचा सोहळा होता, त्यासाठी ते पुण्यात गेले होते. आता याच कार्यक्रमानिमित्त त्यांनी काँग्रेसमधील वाटचाल, उल्हास पवारांसारख्या समविचारी कार्यकर्त्यांसोबतचा काळ आणि काही जुन्या आठवणींना उजाळा दिला. आता हाच उजाळा देता देता त्यांनी वसंतदादा पाटील यांचं सरकार कसं आणि का पाडलं याबाबत जाहीर कबुली दिली आहे. शरद पवार म्हणाले की वसंतदादा पाटील हे आमचे नेते होते, मात्र दादा पाटील हे इंदिरा गांधी गांधींच्या एका विचाराचे असायचे, त्यांच्या विचाराचे असायचे, त्यांच्या बाजूने असायचे आणि आमचा इंदिरा काँग्रेसला विरोध होता. वसंतदादा पाटील यांचे आम्हाला मार्गदर्शन सातत्याने मिळत असायचं. ही मोठ्या मनाची माणसं होती, म्हणजे दुसऱ्या पक्षाच्या विचाराची असली तरी ते आमच्या पक्षाला जे आहेत ते एक मार्गदर्शन करत असायचे आणि तसे त्यांचे मन देखील मोठंच होतं. या सर्व लोकांचे अंतःकरण मोठं होतं आणि यांनी महाराष्ट्रात एक मोठी नेतृत्वाची फळी देखील निर्माण केली होती. त्यामुळे महाराष्ट्र हा हे राज्य देशात एक चांगल्या स्तरावर गेलं होतं, त्याला लौकिक मिळालेलं होतं आणि ते लौकिक ते आम्ही टिकवू शकलो, ज्यामुळे महाराष्ट्राचा चेहरामोहरा हा पूर्ण देशासाठी बदलला होता.
शरद पवार यांनी पुढे त्यांनी कसा पक्ष फोडला यावर मग वक्तव्य करायला सुरुवात केली. पवार म्हणाले, मला आठवतंय आम्ही काँग्रेसमध्ये होतो, त्यानंतर काँग्रेस दुभंगली, इंदिरा आणि स्वर्णसिंग काँग्रेस असे दोन वेगवेगळे काँग्रेस झाले. आम्ही स्वर्णसिंग काँग्रेसमध्ये गेलो. शरद पवार हे स्वतः स्वर्णसिंग काँग्रेसमध्ये गेले आणि या काँग्रेसमध्ये यशवंतराव चव्हाण साहेब सुद्धा होते. यानंतर झालेल्या निवडणुकीत काँग्रेसला स्पष्ट बहुमत मिळालं मिळत नव्हतं. आता स्पष्ट बहुमत मिळालं नाही कारण शरद पवार यांनी सांगितलं नाहीये त्याचं कारण, पण राजकीय विश्लेषक सांगतात तेव्हा भारत आणीबाणीच्या परिस्थितीत होता, ज्यात इंदिरा गांधी यांच्या काँग्रेसवर जनता नाराज होती त्या आणीबाणीमुळे, ज्यात जनता दल थोडा उभारीला देखील येत होता. मग अशातच इंदिरा काँग्रेस आणि शरद पवार ज्या पक्षात होते त्या दोन्ही पक्षांना काही जागा मिळाल्या ज्यात ते एकत्र येऊन सत्ता स्थापन करू शकत होते. यामुळे ते एकत्र आले आणि वसंतदादा पाटील यांना मुख्यमंत्री करण्यात आलं. म्हणजे हे एकोणीसशे सत्याहत्तर दरम्यानचं राजकारण सांगितलं ज्यात वसंतदादा मुख्यमंत्री झाले. पण इथेच गोष्ट संपली नाही. पुढे एकोणीसशे सत्याहत्तरचं सरकार स्थापन झाल्यानंतरचा जो किस्सा आहे तो शरद पवार यांनी सांगायला सुरुवात केली. म्हणजे आता इथे वसंतदादांचं मुख्यमंत्री पद आहे आणि एकोणीसशे सत्याहत्तरच्या पुढे मग काय घडत गेलं ते त्यांनी सांगितलं. पुढे पवार म्हणाले की आमच्या तरुण लोकांचा त्यावेळेला काँग्रेसवर कायमच राग असायचा. आम्ही सगळे यशवंतराव चव्हाण यांच्या विचाराचे होतो, त्यामुळे आमच्यात एक अंतर होतं. वसंतदादा हे आम्हाला आम्हा लोकांचे नेते होते, पण शेवटी त्यांनी हे दोघे एकत्र यावे यासाठी प्रयत्न केले, म्हणजे दोन काँग्रेस एकत्र यावे यासाठी प्रयत्न केले आणि त्याला आम्हा लोकांचा विरोध होता. त्या विरोधामध्ये जे प्रमुख होते त्यामध्ये मी देखील होतो, म्हणजे शरद पवार स्वतः होते. परिणाम काय झाला, एक दिवशी ठरवलं दादांचं सरकार घालवायचं आणि दादांचं सरकार आम्ही लोकांनी घालवलं आणि मी मुख्यमंत्री झालो, म्हणजे शरद पवार मुख्यमंत्री झाले, त्यांच्या हातात सत्ता आल्याचं त्यांनी या दरम्यान त्या वक्तव्यादरम्यान पुण्यामध्ये जे भाषण करत होते त्या दरम्यान त्यांनी सांगितलं की मग माझ्या हातात सत्ता आली. जवळजवळ एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरला एक एक वर्षानंतर शरद पवार यांच्याकडे ती सत्ता आली. आता तुम्ही म्हणाल यातून शरद पवारांना काय सांगायचं होतं, त्यांनी कशी पक्षातील फोडाफोडी केली हे सांगायचा त्यांचा उद्देश होता का? तर नाही. यातून त्यांनी पुढे दहा वर्षानंतर जे घडलं त्या गोष्टीला हा फोडाफोडीचा जो विषय होता तो लिंक केला. म्हणजे पुढे जेव्हा दहा वर्षानंतर एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीला शरद पवार यांनी परत वसंतदादा यांच्या काँग्रेस विचारांबरोबर एकत्र यायचं ठरवलं दहा वर्षानंतर, आणि त्यावेळी राज्याचा मुख्यमंत्री कोणाला करायचं होतं याची देखील बैठक सुरू होती. त्या बैठकीत अनेक लोक होते. महत्वाचं म्हणजे वसंतदादांनीच ही बैठक बोलावली. मुख्यमंत्री पदाच्या एका डिस्कशनसाठी. आता बैठकीत अनेक नावांची चर्चा झाली. रामराव अधिक, शिवाजीराव निलंगेकर आणि अनेक नेते होते. मात्र वसंत दादांनीच सरळ सांगितलं, बाकी कुणाच्या नावाची चर्चा नाही, आज पुन्हा पक्ष सावरायचा आहे, तो सावरायचा असेल तर नेतृत्व शरदकडे द्यायचं. म्हणजे ज्या व्यक्तीचे सरकार शरद पवारांनी पाडले होते त्याच व्यक्तीने म्हणजे वसंत दादांनीच दहा वर्षांपूर्वी शरद पवार आणि त्यांच्या सहकार्यांना त्यांनी काय केलेलं, कसं पक्षा फोडाफोड केलेली ते विसरून मोठ्या अंतःकरणाने पुन्हा एकत्र येत तो निर्णय घेतल्याचं सांगितलं. आता शरद पवारांना यातून हे सांगायचं होतं की तेव्हाचे राजकारणी किती मोठे मनाचे होते, ते कसे एकत्र यायचे. पण यातून एक महत्त्वाची घटना मी तुम्हाला तुमच्यासमोर मांडू इच्छितो. जेव्हा आज ही अशीच घटना दोन हजार एकोणीसला एकोणीस नंतर घडते, जिकडे एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांनी पक्ष फोडले, तेव्हा त्यांनाच महाविकास आघाडीकडून गद्दारीचा टॅग लावण्यात आला होता. तुम्ही गद्दारी केली, गद्दारी केली असं म्हणत त्यांच्यावर टीका झाल्या. आता प्रश्न असे आहेत की आता जी घटना शरद पवार यांनी कौतुकाने सांगितली की तेव्हाचे किती मोठी मनाची मोठी मनाची माणसं होती, किती मोठी व्यक्ती व्यक्तिमत्व होतं त्यांचं, त्यांनी सगळं विसरून दहा वर्षानंतर पुन्हा एक एकत्र येऊन शरद पवार यांनाच मुख्यमंत्री केलं. ती घटना आज पुन्हा जर त्यांनी केली असती, शरद पवारांनी पुन्हा असंच काही केलं असतं तर राजकारणात किती चाणक्य आहेत, कशी त्यांची सत्ता आली, किती शिताफीने त्यांनी राजकारण केलं असंच बोललं गेलं असतं का? आज जेव्हा शिंदे यांनी पक्ष फोडला तेव्हा त्यांना गद्दार म्हणतात. अजित पवार यांनी देखील राष्ट्रवादी फोडली तेव्हा देखील दबक्या आवाजात त्यांनी कशी गद्दारी केली अशीच चर्चा महाविकास आघाडीकडून घडवून आणली गेली. महत्वाचं म्हणजे शरद पवारांनी स्वतः केलेल्या पक्षफुटीवर नेहमी चर्चा व्हायच्या, त्या चर्चा देखील फक्त आणि फक्त तर्कवितर्कांवरून व्हायच्या, त्यांच्यावरून त्यांच्यानुसार विश्वासघात जो आहे तो केल्याचा फक्त आरोप असा अशा प्रकारे त्याचा उल्लेख व्हायचा. जेव्हा जेव्हा शरद पवार यांची राष्ट्रवादी पक्षफुटीच्या घटनांवर वक्तव्य करायची तेव्हा तेव्हा त्यांच्यावर वसंत दादा यांचं सरकार पाडल्याचं म्हटलं जायचं. म्हणजे तुम्ही केलात ते योग्य होतं का असं त्यांना विचारलं जायचं. यात मला एक वेब आर्टिकल देखील सापडला, अमित शाह यांचा संदर्भ आहे त्यामध्ये, तो मी तुम्हाला सांगतो, ज्यात दोन हजार तेवीसला सुप्रिया सुळे म्हणाल्या की गेल्या नऊ वर्षात तुम्ही नऊ सरकार तुम्ही पाडलेत. त्यावर अमित शाह यांनी चोख प्रत्युत्तर दिलं आणि म्हणाले की वसंतदादा पाटलांचं सरकार शरद पवारांनी पाटलं होत पाडलं होतं ते तुम्हाला चाललं का? आता नक्कीच शरद पवार यांनी ही घटना कधीच स्पष्ट सांगितली नव्हती, फक्त आरोपांवरती, जसं मी तुम्हाला सांगितलं आरोपांवरती ही वक्तव्य मांडली जायची. आता जेव्हा शरद पवार यांनी ते स्पष्ट केलंय, स्वतः कबूल केलंय की त्यांनीच वसंत दादांचं सरकार पाडलं, तर तुम्ही वेगळं काय केलंय? जे आता अजितदादा आणि एकनाथ शिंदे यांनी केलंय त्याच्यापेक्षा वेगळं काय केलंय, असा प्रश्न आता उपस्थित होतोय. आता तुम्हीच सांगा, तुम्हाला या प्रकरणावर काय वाटतं? अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांनी जे केलं दोन हजार बावीस मध्ये जे घडलं त्याला गद्दारी हा टॅग लावण्यात आल्या महाविकास आघाडीकडून. स्वतः महाविकास आघाडीच्या दिग्गज नेत्याने याच पद्धतीने आता सत्ता कमावून ठेवलेली हे त्यांनी स्वतः कबूल केलंय. अशा मविआने आता बंड केलेल्या त्यांच्याच पक्षातील नेत्यांना गद्दारीचा टॅग देणं योग्य आहे का, हे तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये सांगा. आणि असेच राजकीय घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्राला. धन्यवाद.